नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत अ, शेळी पालन करणारे शेतकरी आहेत. अ, दादा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कशी सुरुवात केली याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
विला आपलं नाव विलास प्रकाश तौर, राहणार पिंपळगाव कुडा.
सुरुवात कशी केली सांगा.
सुरुवात आपल्या इथं एकच बकरी होती.
हम्म.
सुरुवातीपासून मग एक बकरीचे दोन बकऱ्या, चार बकऱ्या अशा वाढत वाढत वीस पंचवीस तीस बकऱ्या झाल्या.
हम्म.
मग काय वाढतच चाललं समजा.
हो, तर आता शंभर बकरे आहेत तुमचे.
हो, आता लहान मोठे शंभर जनावरं झाले.
मला विचारायचं होतं, तुम्ही आता एक बकरी जेव्हा घेतली होती तर म्हणजे काय वय होतं तुमचं तेव्हा एक बकरी?
हो, एक बकरी घेतली होती ते मी असन तेरा तेरा चौदा वर्षाचा असेल.
बापा बापा, आता किती वय आहे तुमचं?
आता हे सदतीस अडतीस आहे.
म्हणजे तुम्ही जवळपास वीस पंचवीस वर्षापासून हेच करता समजा.
हो.
तर आता ही जी आपल्या बकऱ्या आहेत तर ह्या सगळ्या गावरानच आहेत का समजा, का दुसऱ्या काही जातीच्या आहेत?
हो, गावरानच गावरानच आहे, गावरान.
गावरान.
हो
आता तुम्ही समजा ह्या बकऱ्या पाळता तर याच्यात अं, कसा म्हणजे एक नफा कसा येतो, कसा याचा फायदा असते किंवा तुम्हाला काय काय गोष्टी कराव्या लागतात, कसं हे करावं लागते सांगा ना.
हो. नफा तर याच्यात कसं आहे, मेहनत तर आहेच.
हम्म. हो,
लहानचं मोठं करणं इतकं काही सोपं बी नाही म्हणा, ते लय अवघड आहे.
बरोबर.
लहानपणी लय बकऱ्याला सांभाळावं लागते पिल्ल्याला, त्याच्यातून वाचून हे ते करून मग जे काय राहीन ते मग आपलं राहते.
हम्म. बरोबर.
हां, औषधी गोळ्या हे ते द्यावंच लागते त्याला.
आता तुम्ही, मी ऐकलं की तुम्ही औषधी असेल, हे समजा इंजेक्शन असतील, हे स्वतःच देता, हे कसे शिकले तुम्ही?
हो, हां, हे आपलं एक डॉक्टर आहे जवळपास, त्या डॉक्टरच्या सल्ल्यानं मग सल्ल्या सल्ल्यानं ते आपल्याला सल्ला देतात.
हम्म.
तिथून पुढं मग आपण प्रक्रिया त्याच्यावर करायची.
ओके. तर आता सांगायचं म्हणजे अशी गोष्ट आहे की हे फक्त दुसरी शिकलेली आहेत, पण हे जे आहेत ना आपली जी मेडिकल असते हे स्वतःच देतात.
हां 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 हो
आता डॉक्टरकडून ते थोडे शिकून घेतले आणि त्यांनी आता स्वतःच ते त्यांचं मेडिसिन सुद्धा देतात.
हो
तर मग आता ह्या ज्या आपल्या बकऱ्या आहेत सर्व, तर याची कशी म्हणजे काय कसा चारा द्यावा लागते, कसं हे करावं लागते, ते सांगा थोडं.
हो. चारा काय, सकाळी पिल्ल्याला चारा आणावं लागतं दहा वाजेपर्यंत.
हम्म.
तिथून पुढं मग अकरा वाजता बकऱ्या चारायला न्यायला लागतं. बाहेरच चारा असतो, घरचा काही चारा नाही.
घरचं चारा नाही म्हणजे घरी आपल्या, आणि पिल्ल्याला तुम्ही घरी टाकता वाटते तर मग ते पिल्ले वेगळे काऊन ठेवायची तशी?
नाही. हां, पिल्ल्याला घरी टाकतो, बारीक पिल्ले. पिल्ले म्हणजे ते लहान असल्यामुळे संघ चालत नाही ना बकऱ्यासोबत.
हम्म. मग ते वेगळे ठेवायचे आणि बाकीच्या सोबत घेऊन जायचे.
हां, बाकी सोबत घेऊन जाते मोठाल्या पिल्ले.
तर मला सांगा तुम्ही ही दिनचर्या कशी असते, म्हणजे चारा कसा सकाळी आणता आणि संध्याकाळपर्यंतची सांगा ना थोडं.
सकाळी का सकाळी उठल्यानंतर झाडझूड करायची, थोडाफार भुसा साठवून ठेवेले, ते भुसा कुट्टी गिट्टी त्याला टाकायची, पिल्ल्याला चारा आणायचा.
हम्म. हम्म.
तिथून पुढं मग अकरा बाराच्या नंतर मग त्याला चरायला सोडायचं.
अकरा बारा वाजता आणि मग पाच वाजेपर्यंत समजा.
हां, पाच वाजेपर्यंत शेतात चारायचं आणि पाच साडेपाचला घरी आणायचं.
हम्म. आता याची तुम्ही ल- आता तुम्हाला समजा तुम्ही जे आहात हे शंभर टक्के तुम्हाला द्यावं लागतं याच्यात समजा, की आता कसं असते घरचा एक माणूस पाहिजे असते, कोणी बाकी शेळ्या करते पण आता कसं असते याच्या घरचा माणूस नसते किंवा कोण नसते, तुम्ही स्वतः घरचे असल्यामुळे.
हो हो हो. हम्म. हो ना, आम्ही स्वतः घरचे करतो स्वतः.
मग आता विचारायचं होतं की बाबा पावसाळ्यात पाऊस येतो समजा, त्याच्यात कसं याचं हे मॅनेजमेंट करायला लागते कसं?
हो. पावसाळ्यात कसं आहे, पावसाळ्यात पाऊस पाणी असला तर मग ते घरचाच चारा पाणी करतो आम्ही, आणि पाऊस उघडला तर मग सोडतो चरायला.
हम्म. हम्म. पावसाळ्यात बिमार पडतात का जास्त?
पावसाळ्यात बिमार पडतात.
हम्म.
पावसाचं पावसापासून द्यायला बिमारी होतीच, चिखल्या म्हणा बिमारी वाढते पावसाळ्यात, त्याच्यामुळं घरीच थोडेफार सोय घरीच करतो आम्ही.
हम्म. तर तुम्ही जे उन्हाळ्यात आपल्या हे शेळ्या असतात हे शेतात ठेवता, मग तिथं काही अडचण येते का तुम्हाला, का असे बाहेर प्राण्याची वगैरे कशाची?
हो. नाही नाही, अडचण सध्या काही बाहेरचे जनावर काहीच नाही राहिले आता जंगलामध्ये.
नाही.
नाही नाही, बाहेरच्या जनावरांचा काही त्रास नाही तिथून.
हम्म. आता आपण बऱ्याचशा वेळेस ऐकतो की आता समजा शेळ्यामध्ये कोणी राहिलं की त्या रोगराई होत नाही, तर त्याला तुम्हाला असं काही जाणवलं की बा आपल्याला काय आतापर्यंत रोगराई झाली नाही शेळ्यामध्ये राहिलं?
हो हो. नाही नाही, रोगराई सरासरी होतच नाही.
हम्म.
जो माणूस बकऱ्यामध्ये राहतो ना त्या बा माणसाला रो बिमारी शंभर टक्के तर होतच नाही होतापर्यंत.
हम्म. हां, मी तर असं ऐकलं की बाबा कॅन्सरचा जरी पेशंट असला आणि तो इकडे समजा असा जास्त राहिला, त्याचा म्हणजे बरेचसे त्याला हे होते, फायदा होते त्याला.
हा हो, तेवढं त्याच्यापासून काही तकलीफ नाही होत, काही नाही काही नाही.
हम्म. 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 बरोबर.
हां, पण होतापर्यंत बिमारी होतच नाही बकऱ्यातल्या माणसाला.
बिमारी होते.
जेव्हा माणूस चोवीस घंटे राहतो बकऱ्यामध्ये ते बिमारी होतच नाही.
हम्म. हम्म. मग आता अ, तुमची सगळे फॅमिलीचे मेंबर हे पकडतात का मग आता याचं काम वगैरे?
हो, सगळं आमच्या घरचे झाडझूड करते हे ते चोवीस तास आमचे माणसं याच्यातच राहते बकऱ्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
हे बकऱ्याचं कसं आहे, बकऱ्याला कमाई आहे याच्यात, पण कष्ट लय मोठे आहेत. हे इतकं बी सोपं नाही, सगळं घरातले माणसं सगळेच भिडून काम करावं लागतं.
बरोबर.
तिथून पुढं ते काहीतरी थोडंफार त्याच्यात राहतं, नाहीतर एका माणसाच्या भरोश्यावर काम होत नाही.
बरोबर.
सगळेच घरातल्या माणसाला काम करावं लागतं. ते झाडझूड हे ते, एकानं बकऱ्या पाहायच्या, एकानं झाडझूड करायची, तिथून पुढं काहीतरी त्याच्यात ते नफा राहतो,
बरं.
असं आहे त्याच्यात.
आता हे जे आपल्या शेळ्या असतात याच्यात बोकडी जे असतात समजा आपण, तर ते किती महिन्यात येतात किंवा किती महिन्यात द्यावं लागतं समजा ते विकायला आपण?
हो. विकायला तरी ते गावरान असल्यामुळं ते सहा ते सात महिने लागतेच.
सहा ते सात महिने लागतात.
हा, सहा महिन्याच्या पुढंच.
सहा महिन्याचे.
हो. आता कसं आहे, आता आमच्या बकऱ्या असल्यामुळे आम्हाला एक तर कुठं जाता येत नाही, काय नाही, आणि कोण्या कार्यक्रमाला जाता येत नाही, कसं नाही, म्हणजे कारण की हे सोडले सोडून जाताच येत नाही.
बरोबर.
अशामुळे हे कसं आहे, तेच एक अर्ध्या वेळेस माणूस लावला तरच जाणं लागतं, नाही तर मग जायचं हेच नाही.
विषयच नाही.
म्हणजे आपल्या समाजातल्या काही गोष्टी असतील त्या बी आपल्याला सोडून याच्यावरच लक्ष द्यायला लागते, कारण की आपल्याला इ- हम्म.
याच्यावरच लक्ष द्यायला लागतंय, त्याच्यावर बी दुर्लक्ष करावं लागतं, कारण की आता जीवन आपलं याच्यावर असल्यामुळं ते जमतच नाही पाहिजे.
बरोबर. तर मला विचारायचं होतं आता शेळीवर कोणते कोणते रोग येतात आणि तिथे तुम्ही मेडिकल कसं देता, म्हणजे औषधी कशी देता त्याला?
शेळीवर आता इथून पुढं कसं आहे, उन्हाळ्याचा ते हिवाळा बरसात संपली ते पी पी आरचं बिमारी होती.
हम्म.
पी पी आरची म्हणजे शेळीला काय होतं, फपशा लागणं, बिमार पडणं, जे फुफ्फुस आहे ते आतलं खराब होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर मग तिला ते विलाज पी पी आरची लस द्यावं लागते.
पी पी आरची लस.
हां, ती पी पी आरची लस दिली मग ती बिमारी काही होत नाही.
हम्म. अजून एखादा दुसरा रोग म्हणजे त्या तोंडाला असं काहीतरी होते बा शेळीच्या ती एक.
हां, तोंडाला ते फोडं फोडं येणं त्याच्यापासून ते कमी होऊन जातं.
हो हो का?
हां, लस मारली.
ते लस मारली की?
हां, फोडं येणं, तोंड सुजणं आणि असे बारीक पिल्ल्याला बिमारी होती, ते लोण गळणं, हातपाय सोडून देणं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म. म्हणजे आता बारीक पिल्ल्याला आपण औषध कसं द्यायचं?
मग बारीक पिल्ल्याला ते लहान लेकराचंच औषध द्यायचं मेडिकलमधलं.
हम्म. नाही पण आपण कसं द्यायचं मग कसं आता लहान पिल्ले आपण असं धरून हे द्यायचं का?
हां, ड्रॉप असतात ना ते पाजायचे.
हम्म. ते ते पाजायचे समजा.
हां, त्या ड्रॉपनं पाजायचे.
हम्म.
असंही ते पिल्ल्याच्या बिमाऱ्या चालूच राहतात.
ते आम्ही ऐकलं होतं की झांबल्या रोग असते हिच्या शेळ्यावर, ते काय असते झांबल्या रोग?
जांभल्या रोग म्हणजे काय होणं, पिल्लू हे असं खाली पडणं, हातपाय न उचलणं त्याचा.
हम्म. हम्म. त्याला झांबल्या रोग म्हणतात.
हां, मग ते त्याला जांभल्या रोग म्हणते.
हम्म. मग त्याला कसं औषध द्यायचं त्या रोगावर?
त्याला मेडिकलहून औषध आणायचं, टॅक्झिमो, बँटोसॉल, पुन्हा ते एक दुसरं आपलं ओटो, ते पाजावं लागतं.
हम्म. हम्म. ते द्यायचं झांबल्या रोगासाठी.
हां.
हम्म. हे होती शेळी पालन करणारे शेतकरी. तर आता आपण बघितलं की त्यांची कशी मेहनत लागते, म्हणजे आपण बघितलं की त्यांना एखादं आपल्या समाजातला काही कार्यक्रम असेल तिथे जाता येत नाही, म्हणजे त्यांना किती हंड्रेड पर्सेंट द्यावं लागतात शेळीपालनमध्ये बी. आता त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी जवळपास सुरुवात केली होती, म्हणजे आता त्यांचं वय पंचेचाळीस वर्षाच्या वरी आहे आणि आता त्यांनी सुरुवातीला एक शेळी घेतली होती, आता शंभर शेळ्या आहेत. म्हणजे आपण पाहू शकतो की त्यांनी सुरुवात कशी ठेवली होती, म्हणजे त्यांना किती संघर्ष करावा लागला असेल की एका शेळीपासून शंभर शेळ्यापर्यंत, की त्यांनी तसा तो एक उद्योग केला, समजा आता शेळीपालन केलं आणि त्यामध्ये त्यांचा बराचसा हा नफा होतो. आणि त्यांनी सांगितलं की बाबा पिल्ले कसे ठेवावं लागतात, त्यानंतर चारा कसा आणावा लागते, त्यानंतर कशी याची मॅनेजमेंट करावं लागते. आता ते मेडिकलसुद्धा स्वतःच देतात, म्हणजे दुसरी शिक शिकलेला शेतकरी किंवा दुसरी शिकलेला एक व्यक्ती तो शेळीपालन करतो, स्वतःच मेडिकल पण सुद्धा देतो. म्हणजे ही एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे की बाबा आपण काही काही लोक असं शिकून एवढं आपल्याला माहिती नसते, पण यांना अनुभवातून कशी माहिती आली हे आपल्याला कळालं. तर आमचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला गणितं पारावरची त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.